आहेत, घोटीव कागद, बेचकी, बऱ्याच गोष्टी आहेत. बेचकीचा वापर मला वाटतं नको करूया. कॅमेरा वगैरे आपण बघूया जरा. याच्यात आता मी पहिल्यांदा बोलवतो कादंबरी आणि पुष्कराज यांना. कादंबरी आणि पुष्कराज हे या चित्रपटाच्या आधी लंपन नावाच्या सिरीजमध्ये एकत्र होते आणि या चित्रपटातही ते एकत्र दिसणार आहेत, विशाल भोईर आणि सुमन भोईर म्हणून. आणि हे खरं तर कादंबरी जी आहे ती पहिल्या बेंचवरची विद्यार्थिनी आहे, अत्यंत हुशार, आणि पुष्कराज हा मागच्या बेंचवरचा विद्यार्थी आहे, खरं तर वर्गाबाहेरचा. तर या विद्यार्थ्यांना आपण घोटीव कागद देऊन त्यांनी होड्या बनवायच्या आहेत आणि त्या होड्याच दिसाव्यात अशी एक अपेक्षा आहे, त्यामुळे होड्या त्यांनी बनवाव्यात.
कादंबरी मॅम एकदम रेडी आहेत, त्यांना येत आहे. ए वेळ आहे हा, वेळ तीस सेकंद सुरू झाले आता,
हे असं
सुरू झाले झाले.
कव्हर घेतलं त्यांनी प्लास्टिक मधनं, ह्याची होडी तो करणार होता.
होडी नंबर एक,
हो शाबास. दहा सेकंद आहेत पुष्कराज, एक तरी होणार आहे का? अरे हा
होडी नंबर दोन.
ह्याचा एकही होईना. अरे कादंबरी जिंकली आहे, कादंबरी ती दोन होड्या केल्या.
तो फाडतोय होडीसाठी.
वेळ हेमंत, हेमंत ते चिटिंग चाललंय.
हे काय बनव, हा माणूस काय बनवतोय आता?
तिने तीस सेकंदात दोन होड्या बनवल्या आहेत, ह्याचं काही होईना.
थांब, हा काय बनवतोय आता? हे हे काय आहे? ही होडी आहे? प्लीज कॅमेरा झूम करून हे बघा, ही जर होडी असेल, हा चिरागही वाटू शकतो अल्लादीन. हा
काय? अरे मी
कादंबरीने केलेली होडी वाटते, पुष्कराजनी केलेली बिडी वाटते.
हे काय आहे?
आम्ही आपण एक्सपेरिमेंटल थिएटरचे होतो. आपल्या एक्सपेरिमेंट.
तर विजेती कादंबरी आहे. मी सरांना विनंती करतो की त्यांनी लिमलेटची गोळी देऊन कादंबरीचा सत्कार करावा. सर सर इतके प्रेमळ आहेत की हरलेल्यांनाही ते गोळी देतात. पुढील बॅच जी आहे ती अतिशय धमाल बॅच आहे. या चित्रपटामध्ये एक धमाल इक्वेशन तुम्हाला बघायला मिळणार आहे हरीश दुधाडे आणि क्षिती जोग यांचं.
फर्स्ट क्लास दाभाडे या चित्रपटामध्ये नवरा बायको होते ते, आणि या चित्रपटात काय गंमत आहे ते तुम्ही एक जानेवारीला बघालच. खूप सोप्या गोष्टी आहेत. क्षिती मला माहिती आहे स्वतः खूप मोठी चित्रकार आहे, म्हणजे तिची काही पेंटिंग्स जर्मनी आणि फिनलंड, लुव्र मध्ये काही पेंटिंग्स तिची अवेलेबल आहेत. सो क्षिती सारखी चित्रकार.
या शाळेत जे इथे मॅम आल्यात, तुमच्यापैकी कोणी चित्रकलेचा सर आहे का? नाही ना? त्याला मार्क देऊ नका ह्याच्यावर.
आणि आता आपण हरीश आणि क्षिती यांना
आणि ह्याला खरंच येतं चित्र काढता.
हा खेळ देतो आहोत. काही नाही, कष्टकऱ्यांचा मित्र गाढव, कष्टकऱ्यांचा मित्र गाढव, गाढवाचं चित्र या दोघांनी काढावं. स्केच पेननी काढा.
पण काढायचंय.
कमॉन कमॉन, गाढवा सोपं आहे.
ए you ready का?
हे मला काय दिलं, मी गाढवा काढलं. Come on Harish,
ready, सुरू करा.
come on Harish, come on किती, कमॉन.
हे शूट करायला पाहिजे.
घोडा घोडा व्हिडिओ पाठवणार आहे सगळ्यांना.
ए बाळा, हे शूट कर, हे शूट कर इकडे. हे त्या मित्रांना
जी गाढव काढताय. वाव, माझं झालं, माझं झालं.
दुसरं पण
ए नाही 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 झालंय त्याचं.
क्षिती जोग,
ए थांबा, हे येतंय.
वास्तविक क्षितीला गाढव आणि बेडूक यातला फरकच कळलेला नाही असं वाटतंय मला.
कासव, हे कासव म्हणूनही खपू शकतं.
दोन गाढव.
दोन गाढवं आहेत, थांबा.
हे आपण जाहीर करूया.
हा हरीशचं बघूया आधी. गाढव, हरीशचं हे गाढव आहे. घोडा गाढव काही वाटू शकतं. आता क्षिती जोग यांचा गाढव.
या आहेत आमच्या बोंबलो पिकासो. या आहेत आमच्या बोंबल्लो पिकासो.
मला वाटलं दुसरा बरोबर आहे.
खूप छान, खूप छान क्षिती, क्या बात है. मला काही प्रश्न आहेत क्षिती.
काय
यातलं या चित्रामध्ये याच्यात गाढवाचं नेमकं तोंड आणि कान कुठलं आहे? म्हणजे तोंड कुठलं असावं याचं?
हे?
हे तोंड आहे, हे गाढवाचं तोंड आहे.
हा, हे नाही, हे नाक म्हणजे असं ते इथे असतं ना तसं आहे नाक रे.
काय असतं तिथे?
ते थोडं हे चुकलंय, हे इथे बरोबर आलंय ते. हे बघ, हा.
इथे बरोबर आलंय. हा उंदीर असू शकतो फार तर फार या तोंडाचा उंदीर.
नाही?
हा.
तुला गाढव वाटतंय?
हो, मी आता हे कॉपी करणार, प्रॅक्टिस.
नाही, नको. आता लिमलेटची गोळी घेऊन आज बास चित्रकला तुझी. सर,
सर मी जिंकले.
जिंकलोय सर, सर मी जिंकलोय सर, माझं गाढव आहे सर.
गाडा पण
या चित्रपटात अजून एक बॅच आहे, ते एका बॅचचे असतात. Amey Wagh, प्राजक्ता आणि सिद्धार्थ.
नमस्कार.
तुम्हाला तो उखाणा माहितीये? इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा कवर.
नाही
तुला माहितीये?
नाही.
मला माहितीये, मला माहितीये. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, डॅश डॅशचं नाव घेते डॅश डॅशची लवर.
पण तू आत्ता हेमंतचं नाव का नाही घेतलंस?
म्हणजे लहान असताना असं डॅश डॅश म्हणायचो.
अच्छा अच्छा. डॅश डॅश काय करू सांगा.
ही वही तुम्हाला देतो आहोत आणि या वहीला आता छानसं कव्हर घालायचं आहे. तुमचं नाव आणि वर्ग आणि तुकडी असं सगळं लिहायचं आहे. छान.
आहे ऑलरेडी,
नाही, कव्हर घाला ना छान जरा. हे
पण ते काढून द्यावं लागेल.
हा ठीक आहे, नाही तीन तुकडे करू आणि कव्हर.
कात्री आहे, कात्री आहे का?
का लहानपणी नव्हती, असंच कर.
लहानपणी होती का?
हे काय एकत्र करताय तुम्ही?
आम्ही हे करून घेतोय.
वेळ
नाही, ठीक आहे, ते कापून झाल्यावर वेळ
नाही.
तुला येतंय का प्राजक्ता? कर.
हे थांब ना, हे नाही नाही हो
एक
टायमिंग आहे.
<laughs> काही चिकटवायला चिकटपट्टी वगैरे
नाही. टेपलर
नाही, प्रोडक्शनने आज ठरवलं.
हा वन. अच्छा, हे ह्याचं चाललंय अजून. हे बघ त्यांनी.
ओके, चला करूया सुरू.
येस.
हा चला, कवर घालतायत.
वन टू थ्री स्टार्ट.
हे अरे हे चिकटवायला काहीतरी द्या.
ठीक आहे, घडी घाला घडी.
Prajakta कापतायत अजून.
आम्हाला कळत नाहीये कट नेमकं असं उलट कटरनी. आम्ही तू आता काय करत होतास?
हे काहीतरी वेगळं चालू आहे इकडे.
अरे हा काय करतोय?
डन आहे प्राजक्तानी. Very good, very good. मी एकच सांगतो, माझ्या घरी इस्त्रीचे कपडे अशा अशा कागदात येतात, इस्त्रीचे कपडे. आणि हे आमेयाच, हा
हे कव्हर नाही, अंडर कव्हर आहे. ते कळत नाही कव्हर आहे असं, ते लपून बसलंय.
हे उत्तम घातलंय.
Very very good.
तुम्ही सांगा कोणाचं जास्त चांगलं आहे तिघांपैकी, त्यांना ठरवू दे, त्यांना ठरवू दे.
कोणाचं?
हेमंत.
सरांना ठरवू देत ना. सरांची फेवरेट विद्यार्थिनी लिमलेटची गोळी. आमेय घे. आमेय, तुला भोवरा खेळता येतो? इथे भोवरा कोणाला खेळता येतो? भोवरा तुम्हाला येतो सर? हा, फक्त खाली जावं. अजून कोणाला येतोय भोवरा? हरीश, मग घे की. इकडे खाली कोणाला येतोय भोवरा? या की, या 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 या, ज्याला येतोय
जा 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 जा. जा ना, जा, व्हिडिओ काढतो मी.
जा खालीच जा.
कांबळे, कांबळे, कांबळे.